तिथीनुसार शिवजयंती उत्सव यवतमाळच्या घाटंजीमध्ये साजरा करण्यात आला. घाटंजी येथील छत्रपती चौकात छत्रपती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती महोत्सवाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. समाज प्रबोधनकार विठ्ठल कांगणे सर आणि पुणे मनपाचे सहाय्यक आयुक्त प्रविण ठाकरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. घाटंजीचे सुपुत्र व पुणे मनपाचे सहाय्यक आयुक्त प्रविण ठाकरे यांचा छत्रपती महोत्सव समितीकडून मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. घाटंजीचे सुपुत्र व सामाजिक कार्यकर्ते महेश पवार यांचाही मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. घाटंजी शहरातील पत्रकार बांधवांना शाल व मानचिन्ह देऊन छत्रपती महोत्सव समितीकडून सन्मानित करण्यात आले. युवा मार्गदर्शन समाज प्रबोधनकार विठ्ठल कांगणे सर यांनी आपल्या वाणीतून प्रबोधनात्मक व्याख्यान केलं. छत्रपती महोत्सवाला घाटंजी शहरातील शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. माझा स्वगृही झालेला सत्कार हा माझ्या कारकिर्दीला आलेलं पूर्णत्व आहे, अशी प्रतिक्रिया पुणे मनपाचे सहाय्यक आयुक्त प्रविण ठाकरे यांनी व्यक्त केली. ते GTV news marathi सोबत बोलत होते.
माझा नागरी सत्कार होतो आहे, अतिशय आनंद होतो आहे. याच मातीतून लहानाचा मोठा झालेलो असल्यामुळे हा सत्कार माझ्यासाठी विशेष आहे, कारण जगात कितीही मोठे सत्कार झाले तर जोपर्यंत आपल्या लोकांकडून शाबासकीची थाप पाठीवर पडत नाही तोपर्यंत कोणाच्याही कारकिर्दीला पूर्णत्व येत नाही. मला वाटतं की माझ्या कारकिर्दीला या निमित्तानं आज पूर्णत्व आलं. धन्यवाद.
जे छत्रपती महोत्सव समिती आहे घाटंजीची, त्यांनी दरवर्षी ते वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात, सामाजिक कार्यकर्त्याचा यथोचित सत्कारही करतात, त्यामुळे प्रेरणा मिळते. गेल्या 20-25 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रात आहे. अनेक ठिकाणी सत्कार पुरस्कार मिळाले, पण आज जो गावात सत्कार झाला हा माझ्यासाठी मोठा बहुमान आहे. गावाच्या लोकांनी पाठीवरती थाप देणे ही सगळ्यात मोठी संपत्ती असते. अधिक बळ याच्यामुळे मला मिळणार आहे. घाटंजीकरांचं प्रेम, या सर्व तरुणांचं प्रेम मी सदैव माझ्यासोबत राहणार आहे आणि मला अजून चांगलं काम करण्याची प्रेरणा या आजच्या सत्काराच्या माध्यमातून मिळणार आहे.